Santosh Deshmukh प्रकरण अजून ताजं असताना सध्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये वाढ होते आहे. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना 2600 रुपयांचा कृषी पंप 3665 रुपयाला खरेदी केलं होतं, असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे यांनी कृषी साहित्यामध्ये सुमारे 50 कोटींचा घोटाळा केल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात याचिकाकर्ता राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात कृषी साहित्य खरेदी धोरण का बदललं अशी विचारणा सध्या राज्य सरकारकडे केलेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? धनंजय मुंडेंनी कोणती योजना बंद केली होती? मुंडेंवर काय आरोप आहेत? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. याचिकाकर्ते राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे. त्यानुसार कृषी विभागाने 5 डिसेंबर 2016 रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू केली होती. पण 2023 मध्ये धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी या धोरणात बदल केला. त्यांनी डीबीटी योजना बंद केली. स्वतः विभागाने कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी राज्य सरकारने 103.95 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या संदर्भात न्यायाधीश नितीन सांबरे आणि वृषाली जोशीने राज्य सरकारला स्पष्टीकरण मागितलेलं आहे. सगळ्यात आधी आता आपण समजून घेऊया डीबीटी योजना म्हणजे नेमकं काय. डीबीटी योजना काय आहे? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं या योजनेचं नाव आहे. या योजनेच्या माध्यमातून कोणताही सरकारी लाभ थेट त्या व्यक्तीच्या खात्यात दिला जात आहे. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे केंद्र सरकारकडून मिळणारी मदत थेट खात्यात जमा केली जाते. यासाठी सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नसते. तसंच यासाठी मध्यस्थ आणि दलालांची सुद्धा आवश्यकता नसते. आपला संपर्क थेट सरकारशी असतो. आता या याचिकेत काय आरोप आहेत ते समजून घेऊया. मुंडेंवर याचिकेत असलेले आरोप. 23 ऑक्टोबर 2023 ला धनंजय मुंडेंनी डीबीटी योजना बंद केली. बाजारात स्वस्त असलेलं साहित्य चढ्या दराने खरेदी केल्याचं त्यांनी दाखवलं. त्यासाठी सरकारी निधी खर्च करण्यात आला. 12 मार्च 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीसाठी 1500 रुपये प्रतिपंप या दराने 80.99 कोटी रुपयांचा निधी देण्याचं निश्चित केलं. सरकारने 3,03,507 पंप हे 104 कोटी रुपयांना खरेदी केले. याचिकेतील दाव्यानुसार सरकारला एक पंप हा 3,425 रुपयांना मिळाला. यवतमाळच्या एका कृषी साहित्य विक्री दुकानात हाच पंप अवघ्या 2,650 रुपयांना मिळतो. सरकार एकदाच इतकी मोठी खरेदी करत असेल तर त्यांना सवलत मिळणं अपेक्षित होतं. धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये वाढ होताना दिसते आहे. मकोका लागलेल्या आणि तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडमुळे खरं तर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंची कोंडी झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.
Walmik Karad हा धनंजय मुंडेंचा जवळचा असल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यामुळेच धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपाचे आमदार सुरेश धस, मनोज जरांगे यांच्यासह विरोधकांनी लावून धरलेली आहे. धनंजय मुंडेंचं आता काय होणार? या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.